म्हणून इथं श्रीराम गुरु सांगतात, तसाच दृष्टांतातील धनगरासारखा एखादा भेदवादी गुरु जर त्यास भेटला तर तो तू संसारी आहेस, तू देह आहेस, करता आहेस, भोगता आहेस असा त्यास विपरीत बोध करून त्याचे अज्ञान दृढ करतो. हे विपरीत बोलणारे काय करतात? आपला अज्ञान पक्क करतात. त्यांचीही त्या चांगलीच भर पडून तो अज्ञानी जीव आपल्या खऱ्या स्वरूपास पूर्णपणे विसरून जातो व आपण देहाधिक आहो असा आपल्या मनाचा मिथ्या ग्रह करून बसतो. म्हणजे मनातच काय करतो ते विकल्प करून बसतो. म्हणून माऊली नाही का प्रत्येक साधकाला हुशार करतात की भस्म उधळणे अथवा भारू होका अथवा दिगांबरू, न धरी लोकाचा आधारू आहे तो विचारू वेगळाची. बाळशिष्या, तुला रस्त्यानं जाताना दाढ्यावाले, जटावाले, भगव्या कपड्यावाले, काही नागवे, काही विभूती देणारे असे बरेच भेटतील, पण तू त्याचा आधार धरू नको, कारण परमार्थ काही वेगळाच आहे असं तिथं सुद्धा सांगितलेलं आहे. देश वेश नव्हे माझा सहज फिरत आलो, करू सत्ता कवनावरी कोठे स्थिर राहिलो, पाय डोळे म्हणता माझे तीही कैसा मोकलिलो. हे पाय डोळे माझे म्हणावं तर हे सोडून चालले. आ कुठं स्थिर येते? परदेशी नाही कोणी अंध पांगुळ झालो, आता माझी करी चिंता दान देई भगवंता, पाठी पोठी नाही कोणी निर्वी सज्जन संता. देवा मला माग कोणी नाही पुढं कोणी नाही, बरं आहे ना? महाराजाला म्हणतात, महाराज आमच्या माग कोणी नाही पुढं कोणी नाही. माग कोणी नाही म्हणजे आता आई वडील राहिले नाही, सासू सासरे राहिले नाही, आणि पुढं कोणी नाही म्हणजे लेकरं बाळ नाही, हाय सुन तर ती सांभाळत नाही. बरं झालं ना, दोन्ही कोणी नाही म्हणजे बरं झालं, आता कोणात अडकायचं काम नाही.
मोकळं झालं ना.
आता फक्त देव आणि मी दोघातच संवाद चालू द्यायचा. म्हणून देवा, पण क्वचित जेव्हा त्या अज्ञानी जीवाच्या सुदैवाने त्याला गत जन्मार्जित अनंत पुण्यकर्माचा उदय होतो, म्हणून गुरु वचने फुटली पहाट. सद्गुरूच्या वचनानं काय होत असती? पहाट फुटत असती आत्मज्ञानाची, ती वो सवेरा हो जाता है. तर त्या पुण्यकर्माचे फळ देणाऱ्या जगदीश्वराचा जेव्हा त्यावर अनुग्रह होतो, ईश्वराची आपल्यावर कृपा होते. मानव देह मिळाला म्हणजे काय झाला? ईश्वराची कृपा आपल्यावर आहे. मानव देह मिळाला आणि त्याच्यामध्ये श्वास अखंड धारा चालू आहे, म्हणजे प्रत्येकावर ईश्वराची आत्ता इथं कृपा आहे. पुरावा आहे, तुमच्या नाकातून येणारी जाणारी अखंड श्वासाची धारा ही पुरावा आहे, साक्ष आहे की तुमच्यावर ईश्वराचा अनुग्रह झालेला आहे, ईश्वर कृपा झालेली आहे.
मन पागल होऊ दिलं नाही.
मन पागल होऊ दिलं नाही, ही सासऱ्याची कृपा नाही आहे. जर पागल झाला असतं तर सासऱ्यानं पोरगी बी दिली नसती, नाही कासरा बी हाती लागू दिला नसता. म्हणून त्याच वेळी वेदांत, एखादा वेदांत शास्त्र अगदी बरोबर समजलेला असून ब्रह्मनिष्ठ अशा सद्गुरू त्यास भेटतो. म्हणून गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर यांची आपल्याला भेट झाली, हे आपलं परम भाग्य आहे. म्हणजे गुरुकृपा सुद्धा झालेली आहे. का? कारण गुरुकृपा कळे त्याशी जो शोधिला आपणास. ज्याच्यावर जो मी कोण आहे याचा विचार करतो, शोध घेतो ना, आहे मी हा कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा जो या दिशेने प्रयत्न करतो त्याच्यावर सद्गुरूची कृपा झालेली आहे. धन्य आनंदाची सापडली वेळ, संत सज्जन भेटले कृपाळ, त्यांनी फेडियला बुद्धीचा मळ, दृष्टी दावियला यशोदेचा बाळू, तो श्रीकृष्ण परमात्मा तू आहेस, असं आत्मरूपानं आपल्याला आपली ओळख करून देतात ते संत आहे. तेची संत, तेची संत, ज्यांचा हेत विठ्ठली, ज्यांचा हेतू तुम्ही विठ्ठल स्वरूप परमात्मा आहे असं कळून देण्यात आहेत ना, ते खरे संत आहेत. नाहीतर पोटासाठी संत झाले कलित बहुता, असे लई संत आहेत. मग त्याच्याकडे त्याच्या नादी लागू नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे, आली गवळण कपटी राधा, तिच्या संगे तू खेळू नको रे. ही गवळण आली कपटी राधा आहे बरं का, ही तिला तिकडं देईन म्हणून तू तिच्या संग खेळू नको आणि घरी कोणाच्या जाऊ नको आणि खोड्या काही करू नको. म्हणून दुसऱ्याच्या घरी जाणं म्हणजे हे तारुण्यावर बसणं, बालपणावर बसणं, सुखावर बसणं, दुखावर, मानावर, अपमानावर, हे तुम्ही ज्याच्यावर बसायले ते तुम्हाला उठवायला लागले.
हे दुसऱ्याचं घर आहे.
हा, ते दुसऱ्याचं घर आहे. त्यानं खो दिला, बालपणानं खो दिला तर तारुण्यावर येऊन बसले, तारुण्यानं खो दिला म्हातारपणावर येऊन बसले. आता म्हातारपण खो देणार नाही का? मग कुठं बसणार? मग कुठं बसणार? म्हणून ऐसी जगह बैठी कोई न बोले उठ, ऐसी बात करना कोई न बोले झूठ. म्हणून सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, हे त्रिवार सत्य आहेत. आणि हे एवढे जयाचे निमित्त, एवढ्याच निमित्तानं प्रारब्ध क्रियमान संचित, हे प्रारब्ध क्रियमान आणि संचित म्हणजे एकदा देह मी नाही, माझा नाही, खरं नाही असा निश्चित झालं विवेकानं की प्रारब्ध जळून गेलं. आणि आता या देहाला आपण मी म्हणत नाही म्हणून क्रियमान तयार होत नाही. आणि जे या साधू संताच्या वचनाची सेवा करतात ते त्यांच्या पुण्याचे भागीदारी होतात. आणि वंचना करीती जनदुष्ट नष्ट, ते त्याच्या पापाचे भागीदारी होतात. मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंदिता ती, ते त्यांच्या पुण्याचे वाटेकरी होतात. म्हणजे जीवनमुक्त पुरुषाच्या पाप पुण्याचे वाटेकरी हे दोघे झाले म्हणजे याच्याकडून नील रिपोर्ट आला प्रारब्धाचा. अशा पद्धतीनं प्रारब्ध बरं का, ते हे देह मानुनी अनित्य न करीती का नित्य स्मरण. आता ह्या देहाला अनित्य समजून तुम्ही नित्य नामस्मरण का करत नाहीत असा प्रश्न आहे. देह कसा आहे? अनित्य. मग त्याला अनित्य समजून तुम्ही नित्य नामस्मरण का करत नाहीत? कोण सुख धरिले संसारी, पडोनी काळाची आहारी, माप लागले या शरीरी, झाली यावरी सळे भोगीती. म्हणून या शरीराला काळाचं माप लागलेलं आहे. हे काळ टपून बसलेला आहे या देहावर. जसं चिमणी आणि बेंडकीची मैत्री झाली तर ते साप कोणाला धरण आधी? चिमणीला, कारण हे हातात येत नाही. तसं मनुष्य देह हातात येत नाही म्हणून काळ टपून बसलेला आहे. घडी घडी काळ वाटे याची पाय अजून किती आहे अवकाश. म्हणून हे काळ आपण काल एक गणित घेतलं होतं की 100 वर्ष जर आयुष्य आहे आणि त्याच्यातलं अर्ध झोपेमध्ये गेलं, शतगणिले ते अर्धरात्र खाये, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, मध्ये बालपण आहे. पण आता 100 म्हणल्यावर रात झोपेमध्ये 50 गेले, आता किती उरले? 50. तर मग आता ज्याचं ज्याचं जे वय असेल ना ते त्यांनी सांगायचं, आणि मग मी त्याच्यातून तुम्हाला सांगतो की आता तुम्ही किती दिवस जगणार आहे. हे आम्ही हात न पाहता सांगू शकतो की कोण किती दिवस जगणार. आता ज्याला इथे असेल त्याने विचारा बाबा कोणाचे किती दिवस राहिले. ती म्हणले कशाला यावं, हे मरायचंच सांगत येतं. पण हे गणित आहे बरं का. 100 गणित, 100तून 50 गेले झोपेमध्ये. आता ज्याचं वय वर्ष समजा 50 असन तर त्याचे आता खरंच 25 वर्ष राहिले. ते 25 वर्षाच्या पुढं धकणारच नाही, हे लिहून देत होतो आम्ही. <laughs> कारण हे शास्त्र शुद्ध दृष्टीनं सिद्ध झालेलं आहे. म्हणून बरं त्याच्यात बी क्षणभंगूर नाही भरवसा, एक तास उरला खटवांगरायासी, भाग्यदशा कैची प्राप्त झाली. आणि तुम्ही न मरणारे परमात्मा आहे हे कळून घेण्याला किती वेळ लागणार आहे बरं का. तर तुकोबरायांच्या मापातून जर पाहिलं तर तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे एका क्षणाचा करार, एक क्षणभर म्हणून क्षणभरामध्ये काय होऊ शकतं? अरे, जे 90 वर्षात झालं नाही ते एका क्षणात होऊ शकतं. जे संपूर्ण आयुष्यात झालं नाही ते एका क्षणात होऊ शकतं. क्षणामध्ये तुम्ही देहात्मबुद्धीचा त्याग करून आत्माहम बुद्धिजम पुण्यम हा निश्चय करू शकतो. ही ताकद या विचाराची, ही या वचनाची ताकद आहे की तुम्ही एका क्षणामध्ये अनंत जन्मातल्या दुःखांचा, कर्माचा नाश करू शकता. कारण ज्ञानाग्नी दग्ध कर्माणी भस्मसात कुरुते अर्जुन. ह्या ज्ञानाच्या अग्नीमध्ये हे कर्म जळून जात असतं. पण येऊन गुरुनाथे माथा ठेविला. सद्गुरुनाथ आले, त्यांनी आपल्या डोक्यावर हात ठेवला. अज्ञान तिमिर गेले, शुद्ध मार्ग साचारलो. हे अज्ञानाचा अंधकार निघून गेला आणि सरळ मार्ग चालता वाट पुढे भय वाटते चित्ती. हे चालताना पहिल्यांदा काय होत होतं? भीती वाटत होती अंतकरणामध्ये की घरातला एक एक माणूस चाललाय, कमी व्हायला लागला. आता उद्या आपली बारी. बैसलो संधी भागी तुझं धरुनी चित्ती. हे देवा, तुला धरून बसलो होतो रे मनामध्ये, बरं झालं तू सापडला आता. मग गरजत चालिलो फिटला ज्ञान अंधकारू. म्हणून आता मी गरजत चालायला लागलो. काय? ब्रह्मसत्यम जगन मिथ्या अशी गर्जना करायला लागलो. मी कोण आहे? मी तो वासुदेव तत्वतः कळो येईल विचारिता, आहे ठाऊक सभागिया संता, अनेक दुजा नाही मागुता गा. मी सच्चिदानंद रूप परमात्मा आहे, हे माझं आयडेंटिफिकेशन आहे संतांनी दिलेलं, सद्गुरूंनी दिलेलं. म्हणून मी आता बिनधास्त चालायला लागलो. गरजत चालिलो फिटला अज्ञान अंधारू, कारण अज्ञानाचा अंधकार निघून गेलेला आहे. एका जनार्दनी माझा श्रीगुरु उदारू. माझे श्रीगुरु उदार आहेत. कशामुळं? कारण धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव. माझ्या सद्गुरूनं या मरणाऱ्या देहात, मरणाऱ्या श्वासात, मरणाऱ्या इंद्रियात, मरणाऱ्या वासनेत मी न मरणारा परमात्मा आहे असं सिद्ध करून दाखवलेलं आहे. म्हणून कबीरदास सांगतात, है कोई ऐसा मुर्शद मौला जो तन में खुदा दिखावेगा, 52 हरफ के मायने बताकर भेद भरम को मिटावेगा. है कोणी असा मायका लाल जे आम्हाला छाती ठोकपणे सांगते की तुम्हाला मरण नाही, असं सिद्ध करून देणारे ते आमचे गुरुदेव आहेत. म्हणून निवारुनी भवर जाळे अवघा निरसला भेव. त्यांनी माझ्या अंतकरणातलं जे भवर जाळं होतं ना, जन्म मृत्यूचं जाळं, ते निवारण केलं. निवारुनी भवर जाळे अवघा निरसला भेव. माझ्या अंतकरणातली मृत्यूची भीती काढून टाकली. म्हणून माझ्या श्रीगुरूंना त्रिवार वंदन करत आहे.
अशा पद्धतीनं नंतर अशा प्रकारचा सद्गुरू त्याची सर्व चांगली लक्षणे पाहून व त्याची मुमुक्षुता ध्यानात आणून दृष्टांताप्रमाणे पर्वतातल्या सिंहाने त्या आज्ञ सिंहाला विचारले होते, त्यास प्रश्न करतात, तू कोण आहेस? कोहम बाळा, तू कोण आहेस? तू ब्रह्मस्वरूप ओळखले आहेस काय? असा सद्गुरू प्रश्न करतात.